नमस्कार, स्वामी वधूवर सूचक केंद्र पूजा पाठ विधी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोज स्वामी वधूवर सूचक केंद्रातर्फे स्थळांची माहिती मिळत राहील. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचे जन्मतारीख 1997, उंची 5.5, मुलगा दिसायला सावळा आहे. शिक्षण BSc झालेले आहे. मुलगा कष्टाळू आहे, प्रामाणिक आहे, शांत स्वभावाचा आहे आणि या मुलाचं स्वतःचा बिझनेस आहे. त्या बिझनेसमधून उत्पन्न वर्षाकाठी 5 ते 7 लाख रुपये कमवत आहे. या मुलाचे वडील खाजगी नोकरी करतात, आई गृहिणी. या मुलाला एक बहीण विवाहित, दुसरी बहीण अविवाहित आहे. एकूण 2 बहीण. या मुलाला भाऊ नाही. या मुलाचे इस्टेट सोलापूर येथे 1 BHK घर आहे आणि या मुलाच्या अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील पाहिजे, तिचं शिक्षण 10वी पुढे असायला पाहिजे. लिंगायत समाजातील मुलीचं बायोडाटा आहे. या मुलीचे जन्मतारीख 1991, उंची 5.4, मुलगी दिसायला सावळी आहे. शिक्षण BE software engineer, नोकरी पुणे येथे, वार्षिक उत्पन्न 10 लाख रुपये. या वडील स्वतःचा बिझनेस आहे, आई गृहिणी. या मुलीला एक बहीण लहान अविवाहित आहे. स्थळ आहे कोल्हापूर जिल्हा. स्थळ आहे कोल्हापूर जिल्हा. या मुलीचा अपेक्षा मुलगा इंजिनियर असायला पाहिजे, तो लिंगायत समाजातील पाहिजे. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचा जन्मतारीख 1994, उंची 5.5, मुलगा दिसायला सावळा आहे. शिक्षण, या मुलाचं शिक्षण BE software engineer, नोकरी बेंगळूर येथे, वार्षिक उत्पन्न 21 लाख रुपये. या मुलाचा वडील नाही, आई गृहिणी. या मुलाला एक बहीण विवाहित आहे. या मुलाला भाऊ नाही. स्थळ आहे लातूर जिल्हा. या मुलाचा अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील पाहिजे, ती इंजिनियर असायला पाहिजे.
बंडी धनगर या समाजातील मुलीचा बायोडाटा आहे. या मुलीची जन्मतारीख 1993, उंची 5.4, मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण, या मुलीचं शिक्षण बी इंजिनियर आहे. नोकरी पुणे येथे. मासिक वेतन, महिना उत्पन्न 40,000 रुपये. या मुलीचा वडील खाजगी नोकरी करत होते, रिटायर्ड झालेले आहे, निवृत्त झालेले आहे. आई गृहिणी. या मुलीला एक भाऊ, दोन बहीण. स्थळ आहे सोलापूर. या मुलीचा अपेक्षा मुलगा पुणेमध्ये नोकरी करणारा पाहिजे. त्याचं शिक्षण ग्रॅज्युएशन पुढे असायला पाहिजे. तो बंडी धनगर या समाजातील मुलगा पाहिजे. लिंगायत समाजातील मुलीचं बायोडाटा आहे. या मुलीचं जन्मतारीख 1998, उंची 5.5, मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण BA, LLB, LLM झालेलं आहे. सध्या वकिलीचं प्रॅक्टिस करत आहे. या मुलीचा वडील सरकारी कर्मचारी होते, निवृत्त झालेले आहे. आई टीचर आहे. या मुलीला भाऊ नाही, दोन बहीण, विवाहित आहे. स्थळ आहे सोलापूर. या मुलीचं अपेक्षा मुलगा वकील असायला पाहिजे, तो लिंगायत समाजातील पाहिजे. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाची जन्मतारीख 1988, उंची 5.6, मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण BSc झालेलं आहे. स्वतःचा बिझनेस आहे कंस्ट्रक्शन लाईनमध्ये आणि टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा बिझनेस करतो. हे मुलगा दोन बिझनेस करतो. त्या बिझनेसमधून वर्षाकाठी 15 ते 17 लाख रुपये उत्पन्न काढत आहे. या मुलाचा वडील खाजगी नोकरी करतात, आई गृहिणी. या मुलाला एक बहीण, विवाहित आहे. या मुलाला भाऊ नाही. या मुलाचे इस्टेट गुलबर्गा जिल्ह्यामध्ये 4 एकर शेती आहे आणि मुंबई येथे 1 BHK घर आहे. या मुलाच्या अपेक्षा मुलगी दिसायला सुंदर पाहिजे. लिंगायत समाजातील कुठलंही पोटजात असो चालते आणि तिचं शिक्षण ग्रॅज्युएशन पुढे असायला पाहिजे. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा. या मुलाची जन्मतारीख 1998, उंची 5.5, मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण 12वी. या मुलाचा बिझनेस आहे स्वतःचा.
या मुलाचा स्वतःचा बिझनेस आहे. त्या बिझनेसमधून सगळं खर्च होऊन 30 ते 35 हजार रुपये महिना पगार पडते या मुलाला. या मुलाचे वडील खाजगी नोकरी करतात. या मुलाला एक भाऊ अविवाहित, एक बहीण विवाहित आहे. स्थळ आहे परांडा तालुक्यातील हा मुलगा आहे. जर कोणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल, तुम्ही त्या साईडचे मुलीचे वडील असेल तर तुम्ही नक्की फोन करून विचारू शकता या मुलाबद्दल. तुम्हाला या मुलाचा बायोडाटा मिळून जाईल. लिंगायत समाजातील मुलीचा बायोडाटा आहे. या मुलीची जन्मतारीख 1995, उंची 5.3, मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण FY BA चालू आहे आणि फॅशन डिझायनिंगचं कोर्स झालेले आहे. या मुलीचं वडील व्यापारी आहे, आई गृहिणी. या मुलीला भाऊ नाही, दोन बहीण अविवाहित आहे, लहान बहीण आहेत अविवाहित. स्थळ आहे या मुलीचं सांगली जिल्हा. या मुलीचा अपेक्षा मुलगा लिंगायत समाजातील पाहिजे, तो सांगली कोल्हापूर या साईडचा मुलगा असायला पाहिजे. त्याचा बिझनेस असो किंवा नोकरी असो चालते या मुलीला. आता जे काही तुम्हाला मुलांच्या आणि मुलींच्या स्थळांची माहिती सांगितलं, त्यातील ज्या कोणाचे तुम्हाला स्थळांची माहिती आवडली असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता, नाहीतर येऊन भेटू शकता. आमचा ऑफिसचा पत्ता हत्तुरे वस्ती, विमानतळ गेट समोर स्वामी वधूवर सूचक केंद्र म्हणून आहे, सोलापूर येथे. येताना फोन करून या. आत्ता जे काही तुम्हाला स्थळांची माहिती सांगितलं त्यातील तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये त्या समाजातील असेल तर तुम्ही त्यांच्यापर्यंत या व्हिडिओला शेअर करू शकता. तेवढं तर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणीसाठी करू शकता. तुमच्या पाहुण्यामध्ये असेल तर तुम्ही तुमच्या पाहुण्यामध्ये पण शेअर करू शकता. या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, शेअर करा. धन्यवाद. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.